नाट्यदेवतेला नमस्कार करीत, रसिक प्रेक्षकांना अभिवादन करीत सुरू करत आहे काव्य मौन. कविवर्य कुसुमाग्रजांच्या दिव्य लेखणीतून साकार झालेली ही कविता. शिणलेल्या झाडापाशी कोकिळा आली, म्हणाली, गाणं गाऊ का? झाड बोललं नाही. कोकिळा उडून गेली. शिणलेल्या झाडापाशी सुगरण आली, म्हणाली, घरटं बांधू का? झाड बोललं नाही. सुगरण निघून गेली. शिणलेल्या झाडापाशी चंद्रकोर आली, म्हणाली, जाळीत लपू का? झाड बोललं नाही. चंद्रकोर मार्गस्थ झाली. शिणलेल्या झाडापाशी बिजली आली, म्हणाली, मिठीत येऊ का? झाडाचं मौन सुटलं. अंगाअंगातून होकाराचं तुफान उठलं. मौन या कवितेत झाडाची उपमा देऊन व्यवहारी जगात जो एकटा आहे त्यांचे दुःख व्यक्त होताना दिसते. ते झाड जे जगाची दुनियादारी पाहून थकले आहे, लोकांच्या तिरस्कारपूर्व वागणुकीमुळे काहीसं झुकलेलं आहे, त्याच्याकडे कोकिळा, चंद्रकोर काही ना काही मागायला येतात. ते झाड नाही म्हणते, कारण दुनियेच्या तिरस्काराने ते कोणाची मदत करण्याच्या मनस्थितीतच नसते.
अशा वेळी देवाच्या कृपेने शक्तीचे स्वरूप असलेली वीज त्या झाडाकडे येते. तिला झाडाकडून काहीच अपेक्षा नसते. तिला निस्वार्थीपणे त्याला प्रेम करायचे असते. पहिल्या तीन ओळींमध्ये जे येतात ती फक्त व्यवहार करायला येतात. ते त्याच्याशी स्वतःच्या स्वार्थासाठी युक्तीने वागतात. शेवटी जी येते ती प्रेयसी भूमिकेत येते. तिला फक्त निस्वार्थीपणे त्याला प्रेम द्यायचे असते, कारण त्या झाडाचा मोठेपणा आणि त्याची होणारी संसारातील हेलपाट दोन्ही ती बघत असते. झाडाला त्याच्या हृदयात विजेचा खरेपणा आणि सोज्वळता कळते, म्हणून तो तिला होकार देतो. त्याला विजेची ऊर्जा मिळते. ते अंगाअंगात तुफान उठलं या वाक्यातून व्यक्त होते.
धर्मो जयति नाधर्म, सत्यम जयति नानृतम, क्षमा जयति न क्रोधो, विष्णू जयति नासुर. अधर्मावर धर्माचा, असत्यावर सत्याचा, क्रोधावर क्षमेचा, असुरांवर श्रीविष्णूंचा नेहमी विजय होत असतो. अधर्मावर धर्माचा, असत्यावर सत्याचा, क्रोधावर क्षमेचा, असुरांवर श्रीविष्णूंचा नेहमी विजय होत असतो. नेहमी विजय होत असतो. नेहमी विजय होत असतो.